अमरावतीच्या जुनी एमआयडीसी परिसरात मंगळवारी सायंकाळी भीषण आगीने थैमान घातले आहे. सरस्वती इंडस्ट्रीजच्या गोदामाला अचानक आग लागली आणि काही क्षणातच संपूर्ण गोदाम आगीच्या भक्ष्यस्थानी गेले. आगीच्या ज्वाळा इतक्या प्रचंड होत्या की परिसर दाट धुराने पूर्णपणे वेढला गेला. दूरवरूनही आगीचे लोळ आकाशात उठताना दिसत होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला ६ अग्निशमन गाड्या पाठवण्यात आल्या, मात्र आगीचे तीव्रता वाढत गेल्याने तब्बल 22 अग्निशमन वाहनांची शर्थीची झुंज सुरू झाली. अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र तोपर्यंत गोदामातील लाखो रुपयांचा माल जळून खाक झाला होता. या भीषण आगीमुळे संपूर्ण औद्योगिक परिसरात मोठी अफरातफर उडाली. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु गेल्या काही दिवसात एमआयडीसी परिसरात सातत्याने आगीच्या घटना वाढताना दिसत आहेत. उन्हाळ्याची सुरुवात होताच अशा दुर्घटनांचा धोका वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने आणि उद्योगांनी आता अधिक सतर्कता बाळगणे गरजेचे ठरत आहे.